हा शोरूमच्या बाहेर काढलं का नाही? काढली का नाही गाडी? या या, वेट करतोय मी. फास्ट. हां, ओके.
कुठं कसलं काय हो तुमचं सकाळपासून सुरू आहे, ह्याला फोन करतात, चेक क्लिअर झालं का, पासिंग झाली का, बाहेर निघला का, गाडी झाली का?
अगं मला नाव ठेवते ना तू रोज खायला भाकर आहे का म्हणून.
हो, आणखीन पण ठेवते. आता सध्याला चटणी खाल्ली तुम्ही.
एक कोटी सव्वीस लाख रुपयाची गाडी घेतली मी.
वायो, कस काय?
पंधरा मिनिटं थांब, फक्त पंधरा मिनिटं घे यायला.
राहू द्या राहू द्या तुमचे पंधरा मिनिटं वीस मिनिटं काही नाही तुमचं खरं. बुंगारी नुसत्या बाता मारायच्या, मी आणि ह्या घेतली मी ती घेतली, मी बंगला घेतला आणि मी दिल्लीला गेलो आणि मी आंबे दोघायला गेलोय.
एक कोटी सव्वीस लाख रुपयाची गाडी घेतली, तिचं नाव जर तू ऐकलं तर तू होशील पागल.
हा काय नाव आहे?
त्याच्यामुळे मी तुला नाव सांगत नाही, डायरेक्ट गाडी दाखवतो. गाडीमध्ये तुला बसितो, चक्कर आणतो. तू एक काम करते, ताट तांब्या सगळं ववाळायचं साहित्य घे.
बरं बरं.
जे मला नाव ठेवते ना लोक, नेटवर्क मार्केटमध्ये काय केलं काय केलं, तर नेटवर्क मार्केटमध्ये मी हे केलं आहे, हे कमी आहे, हे कोट नाही, हे म्हणजे गाडी.
हम्म हम्म कुठं आहे गाडी?
काय पाव घ्या पाच मिनिटामध्ये गाडी इथे. कारण ती हेव आता एवढी मोठी गाडी तर डायरेक्ट शोरूमवाले स्वतः आपल्या घरी आणून लावतात ना. बघ तिथं आपलं घर.
हा, पण तुम्ही नाहीच गेला तिथून तसलं ते पडदा असा हटवायला.
हे तसले काम चिल्लर लोकांचे असतात, आपले नाही.
नाही ते पडदा असा महाग वाढायचा, मग फटाके वाजतेत.
आपण ते माझ्या ते ते मी ड्रायव्हरला सांगितलं, तूच ओढ म्हणलं सगळं तूच.
म्हणजे तुम्ही ड्रायव्हर बी ठेवला का?
हां सगळंच. आता ते शोरूमवाले सगळे माझी गाडी वगैरे घर वगैरे बघायचेत ना, म्हणजे आता हे हेच घर दाखवतात त्यांना.
हा
म्हणजे ते मला, मी ह्या कपडे गेलतो शोरूममध्ये, ते काय म्हणले म्हणले तुमच्या अकाउंटला बजेट लागतं म्हणले, अगोदर पाच सहा करोड रुपये तुम्ही ठेवा लागतोय.
हे तर हा हा हा
जेव्हा अकाउंटची स्लिप दाखली त्याला अकाउंट, तेव्हा त्याच्या पायाखालची फरशी सरकली.
हा हा हलकं फरशी बसवली होती वाटतं मिस्त्रीने.
सर हा पायाखालची जमीन सरकली, मी त्याला आश्चर्याचा धक्का बसला.
हा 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 धक्काच बसला का? मला बी आश्चर्याचा झटका नाही, मला आता अटॅक येईन इथून पुढं.
हां, अशा लई लोकांना अटकायचे बाकी आणखीन. मग आता गाडी बघितल्याच नंतर
हम्म बनेल नाही मधून तुम्हाला बनेल आणा म्हणते हो, किती दिवस झालं.
बनिलीचं कार घेता येईल केव्हाही, गाडी घेण्याची जिद्द असावी.
बरं मग हे पप्पाचं घर का म्हणून दाखवायला लागलात तुम्ही?
आता इथं गाडी पार्किंग कुठं करायची, गाडीचं कसं मेंटेनन्स करायचं, हे गोष्टी बघण्यासाठी येणार आहेत ते.
हे तो कुठं शे शेणाच्या जनावराच्या शेणामध्ये कुठं पार्किंग करता?
मग त्यांना मी त्यांची अवकात दाखवून दिली ना, ते जर मला नाव ठेवते ना अगोदर, त्यांना आता मी गाडी घेणार आहे.
हम्म हम्म काय
आणि त्या गाडीत काय करणार माहिती आहे का मी? सोयाबीन, माळवं, शेण हे ते नेणार आहे त्या गाडीत.
एक करोड वीस लाखाच्या गाडीमध्ये, त्याच्या त्या गाडीमध्ये तुम्ही शेण नेणार आहेत?
एक करोड सव्वीस लाख रुपये. हां, त्यांनी मला नाव ठेवले ना, माझ्या माझ्या नेटवर्क मार्केटिंग नाव ठेवले.
हम्म.
म्हणले काय आहे नेटवर्क मार्केटिंगमध्ये?
कवा यायला लागली
अहे, गाडी आली, गाडी आली, दिसली का ती?
ती गाडी? तर आली हो, पण कुठं आली ती नेमकी?
आपल्या पैसे ती येणार आता राईट रोडला येऊन थांबती. तुला बघायचं का?
हो.
चला गाडी बघू आपण आप आपली.
चला आता हे काय करते?
एक कोटी सव्वीस लाख रुपयाची गाडी. तेव्हा बघ, झूम करून दाखव
हम्म
आहे का
तिथे शर्टच्या पुढं आली आली आली.
बघा. थांबणार हा, वन टू थ्री स्टॉप,
नाही थांबली ती.
रोक जा, सेम सेम.
थांबवा तिथं, थांबवा.
अ, गेली ती पुढं. हा, अ, गेली ती बुंगाट.
हम्म, ती आपली नाही, ती दहा लाखाची. आपली एक कोटी सव्वीस लाखाची गाडी यायला लागली.
पण तुम्हाला तुमची गाडी कशी ओळखू येईना?
एक मिनिट. ए, ड्रायव्हरचा फोन आहे, ड्रायव्हरचा फोन आहे. हॅलो, हां कुठे? ओके ओके, गाडी काय करा, माझी ती अ, जी वैरण टाकली का आपण तिथं, त्या वैरणीपाशी स- गाडी अ, ठेवा आणि तुम्ही अ, माझ्या दुसऱ्या गाडीमध्ये बसून निघून जा. हां, ओके ओके ओके.
आणि तुम्हाला तुमची गाडी कोणती घेतली ते बी मेळ लागा का?
सेम कलर आहेत ना. आता ही हलकी आहे, आता ती गाडी भारी आहे माझीवाली.
हो, पण ही ती तुम्हाला फरक कसा कळाला नाही?
नाही नाही, मग आता सेम टाइम निघले तर ना हे. मग आता माझी ड्रायव्हर ते येईल दोन मिनिटात, मॅनेजर ड्रायव्हर दोघे.
तुमची कोणत्या कलरची?
माझी सेम कलरचीच आहे.
सेम कलर का?
हां.
मी रेड कलर, व्हाईट कलर ऐकला होता, पण सेम कलर कोणता आहे?
तुम्ही गरीबच मरणार रे, तुम्हाला डोके लावण्यात उपयोगच नाही.
हो, खुशाल तुम्ही दुसऱ्याच्या गाडीला म्हणायला राव.
यायला लागले, यायला लागले, गाडी आली, चला आता बघूया.
चला.